होत या, बाप लोकांचा बघताना माझा बुंद का दाटतो या गोष्ट बापाची सांगताना खमिस खवाटी फाटलेलं सुई दोऱ्यान शिवलेल माझ्या बापाच्या धोतराला सदाथि गाळ जोडलेलं आली जत्रा गावाची बाप जुन्नरी जायाचा उदार पाधार कापड पोरांला आणायचा जुन्या फाटक्यान बाप जत्रत फिरायचा आमच्या सुखाची चिंता तरी मनात करायचा चुल पेटत नवती दिस दिवस घराला पायली भरदाण्यासाठी बाप गावात फिरला बघा मैलांच्या डोळ्यात आशीर्वाद आहे तुमच्यासाठी बापासाठी पायली भरदाण्यासाठी बाप गावात फिरला आमचं दुखाल खूप पाणी डोळ्यात आणायचा घालून पाठपुळी बाप दागतर दावायचा बाप मनात झुरायचा लग्न लेकीच करीन डांगा ढोंगा हुंड्यासाठी शेतमळ्याला विकीन आसा कनवाळू बाप जेव्हा सोडून या गेला वाबळे कवीचा जीव तसा वनवाशी झाला मला कस तरी होत या बाप लोकांचा बघताना माझा हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना गोष्ट बापाची सांगताना